तुम्ही कधी गाजर शिलल्यानंतर गाजराचे साल फेकून देता का? तर आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर गाजराचे साल तुम्ही कधीच फेकून देणार नाही. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करताय. गाजराचा हलवा असो वा अनेक काही, जेव्हाही आपण बनवतो तेव्हा जेव्हा आपण गाजर अशा प्रकारे शिलतो तर आपण गाजराचे साल हे फेकून देतो. पण आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कधीच गाजराचे साल बिलकुलच फेकणार नाही. तर इथं बघा, मी गाजराचा हलवा करायचा होता म्हणून इथे गाजरं घेतलेले आहे. आता गाजरं घेतल्यानंतर आपल्याला गाजराचा अशा प्रकारे साल काढून घ्यायचे आहे, कारण की गाजराचं साल काढल्याशिवाय आपण गाजराचा हलवा करू शकत नाही, कारण की त्याला थोडेफार असे मूळ असतात आणि ते मूळ गाजराच्या हलव्यामध्ये व्यवस्थित वाटत नाही. म्हणून आपण कधीही जेव्हा गाजराचा हलवा करतो तेव्हा आपल्याला अशा प्रकारचे साल हे पूर्ण काढून घ्यायचे आहे. गाजराचा हलवा ही recipe मी सध्याच चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तीसुद्धा recipe जाऊन पाहू शकता. आपल्याला अशा प्रकारे पूर्णतः गाजराचे साल काढून घ्यायचे आहे. आता हे जे साल आपण पूर्णतः काढलेले आहे हे साल आपल्याला फेकून न देता याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. ही कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे. आजचा व्हिडिओ जास्त मोठा नाही, अगदी छोटा आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघा, तेल इथे छान असं गरम झालेलं आहे. तेल गरम झालं, आता आपल्याला घालायचं आहे याच्यात थोडी अशी मोहरी. मोहरी छान असं तेल गरम झाल्यावरच घाला, कारण की मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. तर इथे मोहरी छान आपली तडतडत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे एक ते दोन हिरवी मिरची. मिरची छान अशी मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला अशाच प्रकारची मिरची इथे याच्यामध्ये घालायची आहे. आपल्याला हिरवी मिरची तेलामध्ये छान अशी होऊ द्यायची आहे. तेलामध्ये मिरची छान अशी झाली की थोडंसं आपल्याला अद्रकाचा तुकडा याच्यामध्ये घालायचा आहे. फक्त स्वाद येण्यासाठी अद्रकाचा तुकडा घालायचा आहे. नंतर आपल्याला अद्रकाचा तुकडा याच्यातून काढून घ्यायचा आहे. आता थोडे गाजर चिरलेले होते ते थोडे गाजर घालायचे आणि गाजर नाही घातले तरी चालते. थोडे मी गाजर घातलेले आहे. नंतर जे आपण साल होते ते साल छान असे धुवून घेतलेले आहे व थोडे बारीक चिरून घेतलेले आहे. हे सगळे साल याच्यावर घालून घ्यायचे आहे. पूर्णतः साल घालून झाल्यानंतर आता आपल्याला थोडं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता याला परतून आपल्याला झाकण ठेवून याला छान असं शिजू द्यायचं आहे. आता सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये छान असे गाजरं निघतात आणि गाजरं निघाले की आपण छान असा हलवा बनवतो, गाजराचं लोणचं बनवतो किंवा अनेक असे गाजराचे पदार्थ आपण बनवत असतो, पण आपण साल मात्र फेकून देतो. पण आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कधीच साल फेकून नाही देणार. उलट अशा प्रकारची गाजराची चटणी किंवा गाजराच्या सालाची चटणी तुम्ही नक्की बनवाल किंवा गाजराच्या सालाची भाजीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आता इकडे बघू शकता आपली जी भाजी आहे त्याला छान अशी एक वाफ आलेली आहे. आता थोडी याच्यावर साखर सोडायची आणि आणखी झाकण ठेवून आपल्याला पाच ते दहा मिनटं ही भाजी अशी शिजू द्यायची आहे. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर आपण ही भाजी चेक करू. इथे बघू शकता आपली भाजी ही छान शिजलेली आहे. आता चमच्याने आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा या भाजीला कलर आलेला आहे. परतताना थोडी आपल्याला ज्या फोडी आहे त्या अशा दाबायच्या आहे, जेणेकरून जे साल आहे त्या सालामध्ये त्या फोडीसुद्धा एकजीव अशा होतील, म्हणून थोड्या अशा दाबून घ्यायच्या आहे. आता इथे बघू शकता, इथे आपली भाजी छान अशी शिजून तयार आहे. आता आपण बरेच वेळा गाजराची भाजी पण करत असतो आणि ती भाजी चवीला खूप अशी चविष्ट बनते. तेव्हा आजपासून तुम्ही गाजराची भाजी न करता अशा प्रकारे सालाची भाजी करा, खूप चवीला चविष्ट ही भाजी बनून तयार होते. आता बघा इथे छान अशी भाजी शिजून तयार आहे. आता आपल्याला याच्यावर थोडे तीळ बारीक करून टाकायचे आहे, जेणेकरून आपली जी ही भाजी आहे त्याची चव आणखी वाढेल. तर इथे मी दोन ते तीन चम्मच छान असा तिळाचा बारीक केलेला कूट याच्यावर घालत आहे. आता आपण हे तीळसुद्धा छान अशी मिक्स याच्यामध्ये करून घेऊया. नंतर आपल्याला थोडं याच्यावर लिंबूसुद्धा सोडायचा आहे की लिंबाने जे आंबट गोडपणा असा येतो तो या भाजीला येईल आणि खूप मस्त ह्या भाजीची चव वाढेल. तर बघा आपली जी भाजी आहे ती छान अशी तयार आहे. लिंबू व साखर तसेच तीळ टाकल्यानंतर आपल्याला याच्यावर थोडं एक झाकण ठेवायचं आणि एक वेळा याला छान अशी आणखी वाफ काढून घ्यायची, जेणेकरून आपण जे याच्यामध्ये लिंबू व साखर घातलेली आहे ते छान असं या भाजीत मुरेल. आता एक वाफ काढल्यानंतर आपली भाजी ही इथे तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊया. खूप चवीला चविष्ट अशी ही गाजराच्या सालीची भाजी बनते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. याच्यानंतर तुम्ही कधीच गाजराचे साल असे फेकून न देता अशा प्रकारची भाजी किंवा चटणी आपण नक्कीच बनवू शकतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जेव्हा मी या भाजीची चव घेऊन पाहिली तर खरंच सांगते, भाजी खूपच चविष्ट झाली. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करा. धन्यवाद.